नमो बुद्धाय जय भीम मी तेजन खिल्लारे चॅनल मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून पान आहे संख्या भारी उसकी सत्ता मे भागीदारी हाच नियम लावला पाहिजे आम्ही सगळे देशाचे मालक आहोत हे देणारे कोण आहे आमचे नोकर आहेत की या एवढ्या मोठ्या आंदोलनातून आपल्याला मिळालं काय जरांगी पाटलांचा विचाराचा त्याग मोठा आहे पण त्यांना आम्ही रडून सांगितलं होतं फोन करून की तुम्ही हे बरोबर करत नाही मराठ्यांचं आतुनात नुकसान होणार आहे तुझ्या पण तब्येतीचं नुकसान होणार आहे या जे आरचा सगळा मजकूर जर बघितला तर तुम्हाला तलाट्यापासून ग्रामपंचायत अधिकारी कृषी सहाय्यकाधिकारी जे जे ज्यांची ज्यांची तुम्हाला तोंड बघायला नको त्या सगळ्यांकडे जावं लागणार आहे आणि याच्यातून शेवटी कोर्ट आहे हे जे तुम्हाला कबूल केलं आहे आज हे कुठल्याही कायदेशीर कसोटीवर बसणारं नाही आणि त्यामुळं हा जी आर बघून मी तर हातबल झालो ज्या ब्राह्मणवादी ताकतीने आम्हाला हजारो वर्ष पायदळी तुडवलं आणि आम्ही त्यांचंच तीर्थ घेतो आणि त्यात मराठे फार पुढे आहेत कुठला स्वर्ग कुठला नरक कुठले तेहतीस कोटी देव कायम तुम्हाला काल्पनिक जगात ठेवून तुम्हाला मूर्ख बनवण्याचं काम ज्यांनी हजारो वर्ष केलं जी आर काढून त्यांनी हेच काम केलेलं आहे कायदेशीर आरक्षण जर द्यायचं असेल तो ते केंद्र आणि राज्य मिळूनच देऊ शकतो दोन्हीचे पावर असे आहेत की ते एकमेकाला सोडून होऊ शकत नाही आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब लाईक व शेअर करायला विसरू नका धन्यवाद